घ्या. अगदी थोडक्यात बोलतो 2
टाळकर मंडळी जागेवर खाली बसा.
आता हृदय आपुले चोफाळून भले वरी वस्तू पावले श्रीगुरूंचे ते नमस्कारून.
शंकर
आता गुरुवर्य वेदशास्त्र संपन्न कृपाळू ब्रह्म असणारे
शांत बसा. शांत बसा.
स्वामी निगमानजी महाराज गुरुदेवांचं सहावं पुण्यस्मरण आणि त्या सहाव्याच पूर्ण पुण्यस्मरण निमित्ताने गुरुवर्य असणारे वेदशास्त्र संपन्न अश्विनी संस्थांचे मठाधिपती गुरुवर्य महानंद भारतीजी महाराज, आम्ही त्यांच्या मुखात बसले आहे मधुकर महाराज शास्त्रीजी, त्या महंतांचं गुरुदेवांचं अगदी सुंदर असं चिंतन झालं. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. ऐका बघा, अगदी थोडं पण गोड असं कार्य महाराजांनी केले. काय द्यावे त्याची उतराई ठेवतो पायी जीव थोडा. आणि गुरुदेव प्रेम करणारी सर्व मंडळी, महाराज मंडळी, महंत मंडळी, टाळकरी माळकरी, माता मावल्या, हांड्यावाल्या, तुळशीवाले, झेंड्यावाले, एवढा पाऊस असताना नद्या नाल्यातून येत नसताना सुद्धा ते आले, म्हणून त्यांच्यासुद्धा चरण साष्टांग दंडवत घालतो. जास्त आता होप करीत नाही, पण महाराज वाट द्यावी त्याच्या पुण्या नाही पार होती उपकार अगणित. त्या गुरुदेवांना हा मार्ग दाखवला आहे आणि त्यांच्या मार्गाने आपण चालण्याचा प्रयास करत आहोत. म्हणून श्री गुरुसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी, त्या गुरुदेवांना अभिवादन करतो आणि महाराजांचं पाहिजे पूजन करतो.